श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे चौदावा सर्ग वाचूया. महात्मा श्री रामचंद्रांकडून कुंभकर्ण मारला गेलेला पाहून राक्षस आपल्या राजाकडे रावणाकडे गेले आणि ते म्हणाले, महाराज, काळासारखा भयंकर पराक्रमी कुंभकर्ण वानर सेने सेनेला पळवून लावीत होता. तरीही खूप अशा वानरांना भक्षण करून शेवटी तो स्वतः काळाच्या कर्दमानात रुतला आहे. दोन घटकापर्यंत तो आपल्या प्रतापानं तप्त होत होता. मग शेवटी श्रीरामांच्या तेजानं तो शांत झाला. त्याचं अर्धे शरीर भयानक दिसणाऱ्या समुद्राच्या तळाला गेलं, तर अर्ध शरीर नाक कान कापले गेल्यामुळं रक्त शिंपडीत लंकेच्या दारापाशी पडलं आहे. त्या शरीराद्वारे तुमचा भाऊ पर्वताकार कुंभकर्ण लंकेचा दरवाजा अडवून पडला आहे. तो श्रीरामांच्या बाणांनी घायाळ होऊन शेवटी हातपाय आणि मस्तकहीन अशा उघड्या नागड्या अगडबंब धडाच्या रूपात परिणीत होऊन दावानलात दग्ध झालेल्या वृक्षासारखा नष्ट झाला. महाबली कुंभकर्ण युद्धभूमीवर मारला गेला हे ऐकून रावण शोकसंतप्त होऊन मूर्छित झाला आणि जमिनीवर कोसळला. आपल्या काकाच्या निधनाची वार्ता ऐकून देवांतक, नरांतक, त्रिशिरा आणि अतिकाय हे राक्षसही दुःखी होऊन हमसाहमशी रडू लागले. सहजपणे महान कर्मे करणाऱ्या श्रीरामांकडून बंधू कुंभकर्ण मारला गेला हे ऐकून त्याचे सावत्र भाऊ महोदर आणि महापार्श्व शोकाकुळ झाले. त्यानंतर मोठ्या कष्टांनी शुद्धीवर आल्यावर राक्षसराज रावण कुंभकर्णाच्या वधाने दुःखी होऊन विलाप करू लागला. त्याची सारी इंद्रिये शोकाने व्याकुळ झाली होती. तो रडत रडत म्हणू लागला, हा वीरा, हा महाबली कुंभकर्णा, तू शत्रूंचा दर्प नाहीसा करणारा होतास, परंतु दुर्भाग्यवश मला असहाय्य करून तू यमलोकी गेलास. महाबली वीरा, तू माझ्या आणि या बंधुबांधवांच्या मार्गातला काटा दूर केल्याशिवायच निघून गेलास. शत्रुसेनेला संतप्त करण्याची जबाबदारी एकट्या रावणावर टाकूनच तू एकटा कुठं निघून जातो आहेस बरं? यावेळी मी असून नसल्यातच जमा आहे, कारण माझा उजवा हात कुंभकर्णच जमीनदोस्त झाला आहे. ज्याच्या आधारानं मी देव आणि असुर कुणालाच घाबरत नव्हतो, तो कुंभकर्णच मृत होऊन पडला आहे. देव आणि दानवांच्या दर्पाचा चुरा करणारा हा वीर कालाग्नीसारखा भासत असे. तोच आज रणक्षेत्रात रामाच्या हातून कसा बरं मारला गेला? बंधू, तुला जर वज्राचा प्रहारही कधी इजा करीत नसे, तोच तू आज रामाच्या बाणांनी घायाळ होऊन जमिनीवर कसा झोपला आहेस? आज समरांगणात तुला मारला गेलेला पाहून आकाशात उभे असलेले हे ऋषी आणि देव हर्षनाद करत आहेत. आता संधी साधून हे हर्षभरीत झालेले वानर निश्चितपणानं आजच लंकेच्या सर्व दुर्गम द्वारांवर ताबा मिळवतील. आता मला राज्याचे कुठलंच प्रयोजन उरलं नाही. सीतेलाही घेऊन तरी आता मी काय करू? कुंभकर्णा कुंभकर्णाशिवाय जगण्याची इच्छा माझ्या मनात नाही. जर मी युद्धस्थळी आपल्या भावाचा वध करणाऱ्या रामाला मारू शकलो नाही तर मी मरून जाणंच योग्य ठरेल. या निरर्थक जीवनाचं रक्षण करण्याचं कदापि योग्य नाही. मी आजच इथं माझा भाऊ कुंभकर्ण गेला आहे त्या देशी जाईन. मी आपल्या भावांना सोडून क्षणभर देखील जिवंत राहू शकणार नाही. मी पूर्वी देवांवर अपकार केले होते, आता ते मला पाहून हसतील. अरे रे कुंभकर्णा, तू मारला गेल्यावर आता मी इंद्राला कसा बरं जिंकू शकेन? मी महात्मा बिभीषणानं सांगितलेल्या ज्या उत्तम गोष्टी आज्ञा अज्ञानवश स्वीकारल्या नाही त्या माझ्यावर आज प्रत्यक्ष रूपानं कोसळत आहेत. कुंभकर्णाचा आणि प्रहस्ताचा हा दारुण विनाश ओढविला आहे तेव्हापासून बिभीषणाचं बोलणं मला वारंवार आठवतं आणि माझ्या मनाला लाज वाटते आहे. मी धर्मपरायण श्रीमान बिभीषणाला घरातून बाहेर काढलं, त्याचा त्याच कर्माचं फळरूपी हा शोकदायक प्रसंग आता मला भोगावा लागतो आहे. अशा प्रकारे तरतरेने दीनतापूर्वक विलाप करून व्याकुळ चित्त झालेला दशमुख रावण आपल्या लहान भावांचे इंद्रशत्रू कुंभकर्णाच्या वधाचे स्मरण करीत खूपच व्यथित होऊन पुन्हा जमिनीवर कोसळला. दुरात्मा रावण जेव्हा शोकपीडित होऊन अशा प्रकारे विरा विलाप करू लागला तेव्हा त्रिशिरा म्हणाला, राजन, आमचे मधले काका जे यावेळी युद्धात मारले गेले आहेत ते महान पराक्रमी होते यात शंकाच नाही. परंतु तुम्ही ज्या प्रकारे रडत भेकत आहात तशा प्रकारे श्रेष्ठ पुरुष कुणासाठीही विलाप करत नाही. प्रभू, निश्चितपणानं तुम्ही एकटे देखील तिन्ही लोकांचा सूड घेण्यास समर्थ आहात. मग अशा प्रकारे साधारण पुरुषासारखे का बरं स्वतःचा शोकसंताप करून घेता? तुमच्याजवळ ब्रह्मदेवानं दिलेली शक्ती, कवच, धनुष्य तसंच बाण आहेत. त्यांच्याबरोबर मेघगर्जनेसारखा आवाज करणारा रथही आहे. एक हजार गाढवं जोडली जातात इतका मोठा असलेला तो रथ तुमचं भूषण आहे. तुम्ही एकाच शस्त्रानं देवदानवांना अनेक वेळा शासन घडविलं आहे. तेव्हा सर्व प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्जित होऊन तुम्ही रामाला देखील शासन करू शकाल. किंवा महाराज, तुमची इच्छा असली तर तुम्ही इथंच राहा. मी स्वतः युद्धासाठी जाईन आणि जसा गरुड सापांचा संहार करतो तसा तुमच्या शत्रूंचा मी मुळापासून उखडून फेकून देईन.
ज्याप्रमाणे इंद्रानं शंबरासुराला आणि भगवान विष्णूनं नरकासुराला मारून टाकलं होतं, तसाच युद्धात आज माझ्या करवी राम राम मारला जाऊन चिरनिद्रा घेईल. त्रिशिराचे हे म्हणणे ऐकून राक्षसराज रावणाला संतोष झाला. आपला पुनर्जन्म झाल्यासारखे वाटले. काळाने प्रेरित झाल्यामुळेच त्याला अशा प्रकारची बुद्धी झाली. त्रिशिराचे उपयुक्त कथन ऐकून देवांतक, नरांतक आणि तेजस्वी अतिकाय हे तिघेही युद्धासाठी आतुर झाले. मी युद्धाला जाईन, मी जाईन, मी मी असे म्हणत आणि गर्जना करीत ते तिन्ही श्रेष्ठ निशाचर युद्धासाठी सज्ज झाले. रावणाचे ते वीरपुत्र इंद्रासारखे पराक्रमी होते. ते सर्वच्या सर्व आकाशातच संचार करणारे, मायाविशारद, रणशार्दूल तसेच देवांच्या दर्पाचे देखील हरण करणारे होते. ते सर्व उत्तम बलांनी संपन्न होते. त्या सर्वांची कीर्ती तीनही लोकात पसरलेली होती आणि समरभूमीवर आल्यावर गंधर्व, किन्नर तसेच मोठमोठ्या नावलौकिकाच्या देवतांकडूनही त्यांचा पराभव झाल्याचे कधी ऐकिवात नव्हते. ते सारे अस्त्रवेत्ते सर्वजण वीर आणि सर्वच युद्धकलेत निपुण असलेले होते. त्या सर्वांना शस्त्रांचे आणि शास्त्रांचे उत्तम ज्ञान होते आणि सर्वांनी तपस्येच्या द्वारे वरदान प्राप्त करून घेतले होते. सूर्यासारख्या तेजस्वी असलेल्या तसेच शत्रूंची सेना आणि संपत्ती बळकावणाऱ्या त्या पुत्रांनी वेढलेला राक्षसांचा राजा रावण मोठमोठ्या दानवांचा दर्प नाहीसा करणाऱ्या देवांनी घेरलेल्या इंद्राप्रमाणे शोभून दिसत होता. त्याने आपल्या पुत्रांना हृदयालिंगन दिले, नाना प्रकारच्या आभूषणांनी विभूषित केले आणि उत्तम आशीर्वाद देऊन रणभूमीवर पाठविले. रावणाने आपल्या दोन बंधूंना युद्धोत्तम महापार्श्वाला आणि मत्त महोदरालाही युद्धात कुमारांचे रक्षण करण्यासाठी धाडले. ते सारे महाकाय राक्षस सर्व लोकांना रडविणाऱ्या महात्मा रावणाला प्रणाम करून आणि प्रदक्षिणा घालून युद्धासाठी तत्पर झाले. सर्व प्रकारच्या औषधी घेऊन सर्व गंधांनी चर्चित होऊन त्रिशिरा, अतिकाय, देवांतक, नरांतक, महोदर आणि महापार्श्व हे सहा महाबली श्रेष्ठ निशाचर बाहेर पडले तेव्हा ते युद्धोत्सुक झाले होते. ते जणू कालप्रेरित होऊन युद्धासाठी पुरी बाहेर पडले. त्यावेळी महोदर ऐरावताच्या कुलात उत्पन्न झालेल्या काळ्या मेघासारख्या रंगाच्या सुदर्शन नामक हत्तीवर स्वार झाला. समस्त आयुधांनी संपन्न आणि भात्यांनी अलंकृत महोदर त्या हत्तीच्या पाठीवर बसून अस्ताचलाच्या शिखरावर विराजमान झालेल्या सूर्यदेवाप्रमाणे शोभत होता. रावणकुमार त्रिशिरा एका उत्तम रथावर आरूढ झाला. त्याच रथात सर्व प्रकारची शस्त्रास्त्रे ठेवली होती आणि त्याला उत्तम घोडे जोडले होते. त्या रथात बसून धनुष्य धारण केलेला त्रिशिरा विद्युत, उल्का, ज्वाला आणि इंद्रधनुष्याने युक्त मेघाप्रमाणे शोभू लागला. त्या उत्तम रथावर स्वार होऊन तीन किरीटांनी युक्त असलेला त्रिशिरा तीन सुवर्णमय शिखरांनी युक्त गिरिराज हिमालयाप्रमाणे शोभत होता. राक्षसराज रावणाचा अत्यंत तेजस्वी पुत्र अतिकाय सर्व धनुर्धरात श्रेष्ठ होता. तो देखील एका उत्तम रथावर आरूढ झाला. त्या रथाची चाके आणि धुरा अत्यंत सुंदर होती. त्याला उत्तम घोडे जोडले होते. त्याचे अनुकर्ष आणि कुबर देखील अत्यंत सुदृढ होते. तुणीर, बाण आणि धनुष्यामुळे तो रथ उद्दीप्त झाला होता. प्रास, खड्ग आणि परिघांनी तो भरलेला होता. सुवर्णनिर्मित विचित्र तसेच दीप्तिशाली किरीटामुळे तसेच अन्य आभूषणांमुळे विभूषित झालेला अतिकाय आपल्या प्रभेने प्रकाशाचा विस्तार करणाऱ्या मेरू पर्वतासारखा भासत होता. त्या रथावर श्रेष्ठ निशाचरांच्या घोळक्यात बसलेला तो महाबली राजकुमार देवांनी वेढलेल्या वज्रपाणी इंद्रासारखा शोभत होता. नरांतक उच्चै उच्चैश्रवासारख्या श्वेतवर्णी असलेल्या एका सुवर्णभूषित विशालकाय घोड्यावर आरूढ झाला. तो घोडा मनासारखा वेगवान होता. उल्केसारखा दीप्तिमान प्रास हातात घेतलेला तेजस्वी नरांतक शक्ती घेऊन मोरावर बसलेल्या तेजःपुंज कुमार कार्तिकेयासारखा उज्ज्वल दिसत होता. देवांतक स्वर्णभूमी स्वर्णभूषित परिघ घेऊन बसला होता. तो समुद्रमंथनाच्या वेळी दोन्ही हातांनी मंदराचल उचललेल्या भगवान विष्णूंच्या स्वरूपाचे अनुकरण करतो आहे असे वाटत होते. महातेजस्वी आणि महापराक्रमी महापार्श्व हातात गदा घेऊन येताना युद्धस्थळी गदाधारी कुबेरासारखा शोभू लागला. अमरावतीपुरीतून बाहेर पडणाऱ्या देवांप्रमाणे ते सारे महाकाय निशाचर लंकापुरीतून निघाले. त्यांच्या मागे श्रेष्ठ आयुधे धारण केलेले विशालकाय राक्षस, हत्ती, घोडे तसेच मेघगर्जनेसारखा घरघर आवाज निर्माण करणाऱ्या रथावर स्वार होऊन युद्धासाठी निघाले. ते सूर्यतुल्य तेजस्वी महामनस्वी राक्षसराज कुमार मस्तकावर किरीट धारण करून उत्तम शोभासंपत्तीने संपन्न होऊन आकाशात प्रकाशित होणाऱ्या ग्रहाप्रमाणे सुशोभित होत होते. त्यांच्याद्वारे धारण केली गेलेली शस्त्रास्त्रांची शुभ्र पंक्ती आकाशात शरद ऋतूतल्या ढगाप्रमाणे उज्ज्वल कांतीने युक्त हंसाच्या मालिकेसारखी शोभत होती. आज एक तर आम्ही शत्रूला पराभूत करू किंवा स्वतः तरी मृत्यूच्या मांडीवर कायमचे झोपी जाऊ असा निश्चय करून ते वीर राक्षस युद्धासाठी पुढे सरसावले. ते युद्ध युद्ध दुर्दम महामनस्वी निशाचर गर्जना करीत सिंहनाद करीत बाण हातात घेत होते आणि ते शत्रूवर सोडित होते. इथे एकशे चौदावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे पंधरावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.